आमच्या आई राधाबाईजी बोबडे यांच्याकडून आमच्या पार्टीला पाचशे एक रुपयाच्या पारितोषिक मिळालं, त्यांच्या मनापासून धन्यवाद.
तसेच आमचे काकाजी गुरुवर्य पितृतुल्य मधुकरजी बोबडे काकाजी यांच्याकडून पुन्हा पाचशे एक रुपयाचं प्राईज मिळालं. मंडळाकडून धन्यवाद आणि माझ्याकडून त्यांना शतश प्रणाम. त्याचप्रमाणे आमचे मनोज भाऊ उर्फ आऊ यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं प्राईज मिळालं.
आओ
मंडळाकडून धन्यवाद आणि माझ्याकडून त्यांना शतश प्रणाम.
हाँ सु, हाँ, इनका कहना है आओ जी का नाम लो, सुनिए आओ जी. अगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, अगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, आओ जी आप मेरे कलेजे के अंदर है, मेरे कलेजे के अंदर.
बघा बांधवांनो, अशा प्रकारे सोन्याचा संसार चालू असताना रामदासजी बोबडे महाजन आमच्यातून निघून गेले आणि आपापल्या मुलावरती हा संसाराचा भार देऊन पुन्हा त्यात आता काही वर्षा अगोदर आमची आजी राधाबाई सुद्धा ह्या सुद्धा अनंतामध्ये विलीन झाल्या. आणि म्हणून मला म्हणायचं आहे,
अरे असे होते गुणवान मनाने धनवान, रामदाजी बोटे झाले बादल, असे हे गुणवान मनाने धनवान, बोबडे झाले बादल, असे धनवान. म्हातारपणाला चिंता मनाला, घेऊन भारे चार मुलाला गेले निघून,
असे गुणवान
मनाने धनवान, बोबडे झाले बादल गेले निघून. गेले सांगून बोबडे माझन, करा दत्ताचे पूजन, गेले सांगून बोबडे माझन, त्यावे चित्त देऊन ऐका गेले ते सांगून गेले करा दत्ता हाते अहो पूजन, गेले माझन सांगून ऐकून चित्त देऊन समजे सदा सुबान गेले निघून. बोबडे महाजन गेले निघून. सर्वांना आशीर्वाद देऊन बोबडे महाजन गेले निघून. चालवा परंपरा त्याची घामान लावून मोठ्या श्रमान गेले निघून. पुढे शेवटी काय झालं असा पोवाड्याचा अंत आहे. माय बाप हो, कवी मुकेश कवी शाहीर मुकेश राव हो, कवन करे शाहीर मुकेश राव, बापा त्याच राहण गराडा गाव हो. चित्त देऊन तुम्ही ऐकाव, थोडक्यात पोवाडा बनविला चुक भूल माफ कराव. एवढी विनंती माझी तुम्हाला हो हो. पोळा संपला पोळा संपला माझ्या रामा रामा माझ्या रामा हो हो हो.
हा, तसेच आमची आई राधाबाईजी, हा तसेच आमची आई राधाबाईजी महाजन यांच्याकडून आमच्या त्याने तर सांगितलं.
हा, रामदासजी बोबडे यांच्याकडून मला शंभर रुपये देण्यात आले, धन्यवाद. तसेच राधाबाईजी बोबडे यांच्याकडून पाचशे एक रुपये देण्यात आहे, मंडळाला धन्यवाद.
तर हा राधा आई बोबडे तसेच रामदासजी बोबडे यांच्या स्मृती प्रित्यर्थ सुभाष मधुकरजी बोबडे, सुभाष प्रकाश आणि मधुकरजी बोबडे काकाजी यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं प्राईज मिळालं. मंडळाकडून धन्यवाद आणि माझ्याकडून त्यांना शतश प्रणाम.
कांचों की गंजी में चावल मैं धोती हूँ, ओ आओ जी, कांचों की गंजी में चावल मैं धोती हूँ. जब आओ जी की याद आती है ना, मैं उस चूल्हे के पास रोती हूँ, रोती हूँ, रोती हूँ.
तर माय बापू, या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला भरपूर प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी आयोजक संयोजक त्यांचं सुद्धा फार फार आभारी आहोत. तसेच आमचे मित्रमंडळी,
हा
आमचे सारंग भाऊ, तसेच बरेच असे या चीज भवनामध्ये पाच वर्षापासून मित्रमंडळी बनलेले आहेत. तसेच आमचे आशिष दादा, तसेच आमचे काकाजी मधुकरजी काकाजी, तसेच जे काही या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक आहेत त्यांचा सुद्धा मी फार फार आभारी आहे. त्याचप्रमाणे आम्हाला सुंदर असा साऊंड दिला असे आमचे डेकोरेशनवाले दादा यांचे सुद्धा मी मनापासून आभारी आहे. तसेच आमच्या कार्यक्रमाला शूट करणारे आमचे कॅमेरामन कॅमेरामॅन मॅन आमचे दादा यांचे सुद्धा मी फार फार आभारी आहे. आणि पुन्हा इथले बालगोपाल महिला मंडळी, पुरुष मंडळी सर्वांचा सुद्धा मी आभारी आहे. मायबाप हो. तसेच आज आमच्या दिवसभरच्या जोडीला लाभलेले आमचे प्रतिस्पर्धी शाहीर शाहीर मारुतीची मारबते यांचं सुद्धा मी फार फार आभारी आहे की ज्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला. आणि माय बापू, शेवटी उत्तरपद म्हणून आपणापासून मी रजा घेता उघड्या. हो, नमस्कार करणी बंद करतो गायनाला, नमस्कार करणी बंद करतो गायनाला, सुखी समाधानी
असू द्या सर्व मंडळीला, सुखी समाधानी सर्व मंडळीला.
असू द्या
नमस्कार करुणी बंद करतो गायनाला, नमस्कार करुणी बंद करतो गायनाला,
नमस्कार करणी बंद करतो गायनाला, नमस्कार करणे बंद करतो गायनाला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला, सुखी समाधानी असू द्या
सर्व मंडळीला. नमस्कार करुणी बंद करतो गायनाला, नमस्कार करुणी बंद करतो गायनाला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला.
निंदला की नाही आम्ही सर्व एक,
नाही भाषा, आम्ही सर्व एक.
प्रेमाने नांदो सदा
गावातील लोक, गावातील लोक.
मी कोणाची नाही भाषा, आम्ही सर्व एक, प्रेमाने नांदो सदा गावातील लोक. आमचे काही मित्र असे आहेत की इलेक्शन मध्ये जरी त्यांचं नाव मला आठवत नाही, दुसऱ्याच्या पक्षाचे असतील, आमचे आशिष भाऊ काही इथले बीजेपीचे, कोणी काँग्रेसचे असतील, पण सर्वांनी मिळून या कार्यक्रमाला साथ दिला. त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. माय बापा, अख्ख्या दिवसभरच्या झालेल्या कार्यक्रमाला जे सत्य असतील ते आत्मसात करा, जे दुर्गुण वाईट असतील ते सोडून द्या. तुमच्यापेक्षा मी ज्ञानी नाही अवघड्या. माझा गुरु घराणा आहे हा, माझ्या वस्तादाचा घराणा आहे, बोबडे परिवार माझ्या गुरु घराणा आहे. जे जे खरे असतील तत्व ते ते घ्या ध्यानाला, जे जे खरे असतील तत्व ते ते घ्या ध्यानाला. सुखी समाधानी असू द्या
सर्व मंडळीला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला.
नमस्कार करुणी बंदा करतो गायनाला, नमस्कार करुणी बंद करतो गायनाला. सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळी.
ओ नमस्कार करुणे बंद करतो गायनाला, नमस्कार करुणे बंद करतो गायनाला.
सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला.
नमस्कार करुणी बंद करतो गायनाला, नमस्कार करुणी बंद करतो गायनाला. सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला, सुखी समाधानी असू द्या सर्व मंडळीला.
ओ भंडारा जिल्ह्यामध्ये
भंडारा जिल्ह्यामध्ये
गुरु सुभाष गायन मंडळ
आहे आमचे नाव, गुरु सुभाष गायन मंडळ आहे आमचे नाव.
भंडारा.